Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoy mathematics and science with me. नेहमी एन्जॉय करता मॅथ्स आणि सायन्स. आज आपण बघणार आहोत तुमचा practice set nine point one की जो बेस आहे आपल्या आपल्या जे प्रिव्हियस तुम्हाला जे फॉर्म्युलेज शिकवले आहे त्या प्रिव्हियस फॉर्म्युल्यावरती. सो क्वेश्चन तुमच्या समोर आहे, length, breadth and height of a cuboid shape box of medicine is twenty centimeter, twelve centimeter and ten centimeter respectively. Find the surface area of vertical uh, vertical faces and the total surface area of the box. म्हणजे इन शॉर्ट तुमच्या समोर एक्झाम्पल काय आहे बाळांनो, म्हणजे अशा पद्धतीने काय दिला, एक क्युबाइड शेप काय दिलेला आहे, बॉक्स दिलेला आहे. हा जो बॉक्स आहे या बॉक्सची जी लेंथ आहे ती ट्वेंटी सेंटीमीटर आहे. तुमची जी ब्रीड्थ आहे, ही जी ब्रीड्थ आहे, ही ब्रीड्थ किती दिलेली आहे, ट्वेल्व सेंटीमीटर. आणि ही जी हाईट आहे ही हाईट तुम्हाला दिलेली आहे टेन सेंटीमीटर. मग याचा आपल्याला टोटल सरफेस एरिया फाइंड करायचा आहे आणि व्हर्टिकल सरफेस एरिया फाइंड करायचा. मग आपल्याला दोघंही फॉर्म्युले आपले रेडी आहे, ते फॉर्म्युले टाकायचे आणि आपल्याला फक्त फटाफट किमती काढायच्या आहे. एक्झाम्पल सॉल्व्ह करताना सगळ्यात पहिले काय करा, तुम्ही इथे गिवन लिहून घेणार आहात, म्हणजे आपल्याला सोपं जाणार आहे. लेंथ किती आहे, ब्रीड्थ किती आहे आणि हाईट किती आहे. तर लेंथ किती आहे तुमची ट्वेंटी सेंटीमीटर, त्यानंतर ब्रीड्थ ट्वेल्व सेंटीमीटर आणि हाईट किती दिली आहे रे, हाईट तुमची दिली आहे टेन सेंटीमीटर. तर सगळ्यात पहिले तुम्हाला काय फाइंड करायला लावलं आहे, find the surface area of vertical faces, म्हणजे व्हर्टिकल सरफेस एरिया सांगितलं in short, vertical surface area of box. आता मी तुम्हाला डिफरन्स पण क्लिअर केलं होतं, व्हर्टिकल सरफेस आणि टोटल सरफेस मध्ये काय डिफरन्स आहे. जेव्हा आपण सगळ्या बाजू धरणार तेव्हा तो टोटल सरफेस एरिया आहे आणि व्हर्टिकल सरफेस म्हणजे फक्त व्हर्टिकल फेसेस धरणार, हा खालचा आणि वरचा बाजू तुम्ही रिमूव्ह करणार, म्हणजे काय झालं तुमचा vertical surface area of box किंवा त्याला C curve surface area C S A सुद्धा म्हणतात आणि एल एस ए म्हणजे लॅटरल सरफेस एरिया म्हणतात किंवा व्हर्टिकल सुद्धा म्हणतात. V S A, V S A vertical surface area, lateral surface area किंवा सी एस ए, तिघांपैकी कुठलंही नाव आलं याचा अर्थ सेमच, curve surface area, lateral surface area किंवा व्हर्टिकल सरफेस एरिया. मग याच्यामध्ये आपण हा आणि हा भाग जर सोडला तर फॉर्म्युला काय तयार होईल तुमचा, two in bracket L B into याची हाईट, म्हणजे हा तुमचा काय झाला पेरीमीटर ऑफ रेक्टँगलचा फॉर्म्युला लिहिला ना, two into length plus two into breadth, आठवतंय का तुमचा perimeter of rectangle two into length two into breadth. Two two जर कॉमन काढला तर एल प्लस बी, म्हणजे लक्षात ठेवायचं इथे आपण रेक्टँगल क्युबाइड शेप मध्ये काय असतो, क्युबाइड हा असा असतो, म्हणजेच तो काय असतो, रेक्टँगल असतो. याच्यामध्ये तुम्हाला पेरीमीटर ऑफ रेक्टँगलचा formula two एल प्लस बी हा इथे सुरुवातीला घ्यायचा आणि याला काय असते इथे लेंथ आणि ब्रेड्थ आहे, पण याला हाईट पण आहे. त्या हाईटने आपल्याला इथे मल्टिप्लाय करावं लागणार आहे आणि इथे आपण आता व्हॅल्यू टाकणार आणि आपली आन्सर इथे मिळणार आहे. याच्यात व्हॅल्यू टाका. टू एल, एल किती आहे तुमचा ट्वेंटी, बी किती आहे ट्वेल्व, इंटू एच, एच काय आहे रे तुमचं टेन. चला मग यांच्या दोघांची ऍडिशन किती झाली तुमची थर्टी टू इंटू टेन. ठीक आहे, इथे कुठलंच साईन नाही म्हणजे तुमचं काय मल्टिप्लिकेशनचं साईन आहे. त्या सगळ्यांचं मल्टिप्लाय करणार आहोत. इथे काय करणार आपण सगळ्यांचं मल्टिप्लाय करणार. मग इथे तुम्ही directly thirty two into two की टू टू जा फोर, थ्री टू जा six, sixty four into ten, sixty four into ten किती झाले तुमचे सिक्स फोर्टी स्क्वेअर सेंटीमीटर. काही तुमचं स्क्वेअर सेंटीमीटर, स्क्वेअर सेंटीमीटर हा काय झाला तुमचा vertical surface area of the box हा आपल्याला इथे मिळालेला आहे. काय आहे तुमचा this is the vertical surface area of box मिळाला. किती मिळाला सिक्स फॉर्टी स्क्वेअर सेंटीमीटर. ठीक आहे, आता आपण जाणार आहे दुसऱ्या गोष्टीकडे. दुसरे काय सांगितलं total surface area of box. Total surface area of box. आता हा फॉर्म तर हा फॉर्म्युला तर तुमच्या सगळ्यांच्या माहिती आहे. Two in bracket L B plus B H plus H L. हा तर तुम्ही पाठच केला असेल आणि कसा आला हे मी शॉर्ट्समध्ये तुम्हाला ट्रिकमध्ये समजावून सांगितलं आहे. आता फक्त आपल्याला याच्यात व्हॅल्यू पुट करायची आहे आणि आपला आन्सर हे फटाफट येणार आहे. चला व्हॅल्यू पुट करूया. टू एल किती आहे तुमचा ट्वेंटी, इथे कुठलं चिन्ह नाही म्हणजे कुठलं चिन्ह मल्टिप्लिकेशनचं, इंटू बी म्हणजे काय घेणार twelve plus as it is, B म्हणजे ट्वेल्व इंटू एच, एच काय घेणार ten plus H into L, H म्हणजे किती टेन, एल किती ट्वेंटी. सो अशा पद्धतीने किमती टाकणार आणि या तिघांचे काय करणार मल्टिप्लाय करून त्याची ऍडिशन करा. सो टू ट्वेल्व टू जा ट्वेंटी फोर, त्याच्यावरती झिरो दिला, ट्वेल्व वन जा ट्वेल्व, त्याच्यावर one zero, ten into two, two one जा टू, त्याच्यावरती टू झिरो. या सगळ्यांची ऍडिशन करा आणि मग जे आन्सर येईल त्याला टू ने मल्टिप्लाय करणार आहोत. या सगळ्यांची ऍडिशन इथे करून घेऊया फटाफट. काय करणार two forty plus one twenty into two hundred. Addition येते ना सगळ्यांना करता, सोपी आहे. आता या सगळ्या एक्झाम्पलमध्ये सगळ्यात महत्वाचं तुम्हाला मल्टिप्लिकेशन करता आलं पाहिजे, ऍडिशन आणि हे सगळं व्यवस्थित केलं की आन्सर बरोबर येतं तुमचं. ठीक आहे, ऍडिशन करूया. किती आलं तुमचं सिक्स आणि इथे five, two plus two four plus one five, five sixty. या फाय सिक्स्टीला इथे कुठलंच चिन्ह नाही म्हणजे मल्टिप्लिकेशनचं साईन आहे, समजून घ्यायचं. तिथे चिन्ह नाही म्हणजे तिथे मल्टिप्लिकेशनचं चिन्ह आहे. मग इथे टू ने मल्टिप्लाय करूया. टू झिरो जा झिरो, सिक्स टू जा ट्वेल्व, फाय टू जा ten plus one eleven, one one twenty. हे काय झालं? Total surface area of box square centimetre. So दोनही प्रश्नांची उत्तर आपल्याला इथे विचारलेले विचारले होते की व्हर्टिकल सरफेस एरिया काय आहे, तर तो आलेला आहे सिक्स फोर्टी स्क्वेअर सेंटीमीटर आणि टोटल सरफेस एरिया विचारला तर तो आलेला आहे one thousand one hundred and twenty square centimetre. So अशा पद्धतीने practice set nine point one मधला आपण हे फर्स्ट एक्झाम्पल इथे सॉल्व्ह केलेलं आहे. तुम्हाला समजलं का? जरा कमेंट सेक्शन मध्ये लिहा. So student, let's move to the next example. Student, हा आहे तुमचा next question, question number two. Total surface area of box of cuboid shape. प्रश्न वाचायचा, कुठला दिलेला आहे आपल्याला? एक बॉक्स दिलेला आहे. कुठला? Cuboid shape. Cuboid shape म्हणजे हा तुमचा अशा पद्धतीने वीट डोळ्यासमोर आणा. अशा पद्धतीचा काय आहे, हा एक बॉक्स दिलेला आहे, क्युबाइड शेप बॉक्स दिलेला आहे आणि त्याचं काय काय दिलेलं आहे ते सगळं आपण काय करणार, लिहून घेणार. तर सगळ्यात पहिले त्यांनी काय दिलेलं आहे? Total surface area. मग त्यांनी काय दिलं? Total surface area. मग आपण टोटल सरफेस एरिया लिहून घेऊया. Total surface area of cuboid हा त्यांनी दिलेला आहे. किती दिलेला आहे? Five hundred square unit. Centimetre वगैरे दिलेलं नाही, डायरेक्ट स्क्वेअर युनिट दिलेलं आहे. बरं, ठीक आहे, तेवढं दिलेलं आहे. पुढे काय करायचं? पुढे its breadth and height. Breadth पण दिलेली आहे आणि हाईट पण दिलेली आहे. किती दिली बघा बरं? ब्रीड्थ दिलेली आहे सिक्स युनिट. हा, सिक्स युनिट म्हणजे युनिटच नाव द्यावं लागणार आहे आपल्याला. आणि हाईट किती दिली? Five unit. Okay, हे सगळं दिलेलं आहे. पुढे काय म्हणतात बघा, what is the length of box. या जो बॉक्स आहे याची लेंथ किती आहे ते तुम्हाला फाइंड करायची आहे. फाइंड काय करायचं तुम्हाला? लेंथ फाइंड करायचं आहे. चला पटापट आपण सॉल्व्ह करणार आहे. खूप सिम्पल आहे. आता साधी गोष्ट आहे, तुम्ही एक ट्रिक काय लावायची, एक डोकं काय लावायचं, यांनी जर total surface area of cuboid दिलेला आहे त्याच्यावरून तुम्हाला लेंथ फाइंड करायची तर फॉर्म्युला कुठला वापरायचा? हे डोकं बिलकुल चालवायचं नाही, तोच फॉर्म्युला वापरायचा आहे. कुठला? Total surface area cube of cuboid. कारण ऑलरेडी तुम्ही तुम्हाला त्यांनी हिंट दिलेली आहे, total surface area of cuboid दिलेला आहे म्हणजे हिंट दिली की फॉर्म्युला कोणता वापरायचा, फॉर्म्युला हाच वापरायचा, total surface area of cuboid हाच फॉर्म्युला आपण इथे यूज करणार आहे. फॉर्म्युला काय आहे तुमचा? Two in bracket L B plus B H plus H L हा फॉर्म्युला इथे यूज करणार आहे. मग total surface area of cuboid already दिलाय फाय हंड्रेड युनिट, मग आपण तो लिहून घेऊया फाय हंड्रेड टू एल माहिती नाहीये इंटू बी, बी काय आहे तुमचं? बी बी बघा सिक्स, त्यानंतर बी एच, बी परत किती दिले? सिक्स इंटू एच दिलेला आहे, एच किती रे? फाय दिलेला आहे, ते लिहून घेतलं. त्यानंतर परत एच इंटू एल, एच तुमचं फाय दिलेलं आहे आणि एल माहिती नाहीये परत, ते तसंच तसं लिहून घेतलं. ठीक आहे. So five hundred two six into L काय झाले? सिक्स एल, सिक्स फाय जा थर्टी आणि five into L five L. आता पुढे काय करायचं, हे दोघं लाईक टर्म्स आहेत, या दोघांना जवळ आणूया. ठीक आहे, लाईक टर्म्स आहे, जवळ आणले मी. फाय हंड्रेड हा is equal to इथे पुढे काय येईल? Two six L plus five L plus thirty. Okay, अशा पद्धतीने जवळ आणलं.
ठीक आहे. पुढे five hundred is equal to two, six into five काय झाले तुमचे? Eleven L plus thirty, eleven L plus thirty. आता पुढे आपल्याला एल ची व्हॅल्यू फाइंड करायची. एल ची व्हॅल्यू फाइंड करणं खूप सिम्पल आहे. आता काय करा, हा टू काय दिलाय, काही चिन्ह नाही म्हणजे मल्टिप्लाय. मग आपण या टू ने ह्या ब्रॅकेटला मल्टिप्लाय करूया, या टू ने इलेव्हन एल ला मल्टिप्लाय करूया. मग टू ने जर इलेव्हन एल ला मल्टिप्लाय केलं, इलेव्हन वन जा इलेव्हन, इलेव्हन टू जा ट्वेंटी टू, त्याला हा एल जोडून दिला. ठीक आहे, plus two into three six आणि टू झिरो जा झिरो, सिक्स्टी आलं. आता थोडंसं सोपं आलेलं आहे, म्हणजे इथे, इथे फक्त एल आहे, संख्या संख्या आपण एका बाजूला, अक्षर अक्षर एका बाजूला करू शकतो. आता इथे मग आता इथे काय करणार आहे बाळांनो, हा सिक्स्टी इथे प्लस आहे, इकडे जाताना तुम्ही काय करणार, फक्त मायनस करणार. मग इथे ट्वेंटी एल हे ऍज it is ठेवणार. मग फिफ्टी मधून सिक्स्टी गेले, फिफ्टी सॉरी फाय हंड्रेड मधून तुमचे सिक्स्टी मायनस केले, किती येते तुमचं इथे टेन झाले, टेन मधून सिक्स गेले फोर, इथे काय झाले four, four hundred and forty, four hundred and forty उरले जेव्हा फाय हंड्रेड मधून सिक्स्टी मायनस केले, four hundred and fifty, twenty two L. आता पुढं काढणं किती सोपं आहे, एल ची व्हॅल्यू फाइंड करायची. हा, या दोघांमध्ये कोणतं चिन्ह नाही म्हणजे मल्टिप्लायचं. हा ट्वेंटी टू काय आहे इथे मल्टिप्लायला, इकडे जाताना काय करणार डिवाइडला नेणार. So four forty divided by twenty two आणि ट्वेंटी टू याला भाग जात आहे, ट्वेंटी टू वन जा twenty two, twenty two to जा फॉर्टी फोर आणि झिरो. ओके, सो लेंथ तुम्हाला इथे मिळालेली आहे किती, ट्वेंटी सेंटीमीटर. किती मिळाली, ट्वेंटी सेंटीमीटर. सिम्पल, दोन मार्काचं उदाहरण होतं, दोन किंवा तीन मार्काला. इथे तुम्हाला सगळं दिलेलं आहे, फक्त लेंथ विचारलेली होती, total surface area of cuboid दिलेला होता. मग आपण तोच फॉर्म्युला लिहिला, त्याच्यामध्ये किमती टाकल्या आणि लेंथ आपल्याला अशा पद्धतीने मिळालेली आहे ट्वेंटी सेंटीमीटर. सो आपण practice set nine point one मधलं हे सेकंड एक्झाम्पल सोडवलेलं आहे. Let's move to the third example. Student, हा आहे आपला थर्ड क्वेश्चन तुमच्या समोर आहे. Side of the cube is four point five centimetre. Find the surface area of all vertical faces and total surface area of cube. आता क्यूब कसं काढायचं तुम्हाला ऑलरेडी शिकवलं आहे. दो दोन स्क्वेअर जर आपण अशा पद्धतीने काढले आणि ते जर जॉईन केले अशा पद्धतीने तर आपल्याला काय मिळतो, आपला क्यूब डायस मिळत असतो. या डायस विषयी तुम्हाला क्वेश्चन इथे विचारलेला आहे आणि गिवन पण दिलेला आहे. मग हा जो क्यूब आहे या क्यूबची एक साइड तुम्हाला दिलेली आहे. एक साइड म्हणजेच त्याच्या सगळ्या सहा साइड्स असतात त्याच्या. हे टोटल फेसेस किती, सिक्स. म्हणजे वन साइड म्हणजे तुमची जी लेंथ आहे या क्यूबची ती किती दिलेली आहे, फोर पॉईंट फाय सेंटीमीटर तुम्हाला इथे दिलेली आहे. Find the surface area of all vertical face, म्हणजे व्हर्टिकल सरफेस एरिया आणि टोटल सरफेस एरिया फाइंड करायचा आहे. फाइंड काय करायचं, vertical vertical surface area, vertical surface area find करायचा आहे. आणि अजून काय फाइंड करायचं तुम्हाला, total surface area, total Surface Area हा काय करायचं तुम्हाला इथे फाइंड करायचं आहे. आता या व्हर्टिकल सरफेस एरिया आणि टोटल सरफेस एरियामध्ये बिग डिफरन्स मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलं आहे. काय डिफरन्स आहे? हा तुमची क्यूब आहे, हा काय आहे तुमचा समजा क्यूब आहे. या क्यूबचा तुम्हाला टोटल सरफेस एरिया फाइंड करायचा आहे. मग टोटल सरफेस एरिया फाइंड करायचा म्हणजे one two three four five six या सहाही आपण काय करणार, त्याचे फेसेस घेणार आणि सिक्स इंटू एल स्क्वेअर करणार आहात. पण ज्यावेळेस तुम्हाला व्हर्टिकल सरफेस एरिया किंवा कर्व सरफेस एरिया सांगितलं असेल तेव्हा वरचा भाग आणि खालचा भाग काय करायचा, सोडून द्यायचा. मग वरचा भाग आणि खालचा भाग दोन भाग मायनस झाले म्हणजे याचा फॉर्म्युला काय येईल तुमचा four into L square. Total surface एरियाचा किती येईल सिक्स इंटू एल स्क्वेअर. आणि ह्या दोन्ही फॉर्म्युलाने आपण ह्या क्यूबचा टोटल सरफेस एरिया आणि कर्व सरफेस एरिया इथे फाइंड करणार आहोत. फटाफट फाइंड करूया. सगळ्यात पहिले व्हर्टिकल सरफेस एरिया, ठीक आहे, इथेच करते मी vertical surface area of cube. काय फॉर्म्युला आहे फोर इंटू एल स्क्वेअर. मग four into L square, L square काय येईल तुमचा फोर पॉईंट फाईव्ह चा स्क्वेअर येणार आहे. आता फोर पॉईंट फाईव्ह चा स्क्वेअर म्हणजे किती येईल तुमचा बघा, याचा स्क्वेअर किती झाला तुमचा ट्वेंटी पॉईंट ट्वेंटी फाय. मग four into twenty point twenty five जर केलं तर आपल्याला व्हर्टिकल सरफेस एरिया मिळेल. तर स्टुडंट व्हर्टिकल सरफेस एरिया आता आपण काय करणार, हा स्क्वेअर फाइंड केला ट्वेंटी पॉईंट ट्वेंटी फाय हा फोर पॉईंट फाय चा ट्रिकने तुम्हाला सांगितलं, याला इंटू फोर करणार. फोर फाय जा ट्वेंटी, फोर टू जा फोर टू जा किती झाले तुमचे eight, eight plus two ten, carry over one, four zero जा झिरो आणि प्लस हा वन आणि फोर टू जा एट आणि पॉईंट टू डिजिट नंतर म्हणजे त्याचं किती आलं vertical surface area eighty one square centimetre. आता आपल्याला व्हर्टिकल सरफेस एरिया मिळालेला आहे. आता आपल्याला काय करायचं, फक्त टोटल सरफेस एरिया फाइंड करायचा. मग चला फटाफट हा फॉर्म्युला लिहूया आणि याने आपण फाइंड करणार आहोत total surface area of cube. Total surface area of cube is equal to six into L square. याच्यामध्ये आता आपल्याला फक्त व्हॅल्यू पुट करायच्या आहे. Six into L square, L square म्हणजे काय करणार आहे, एल आहे तुमचा फोर पॉईंट फाय, परत त्याचा स्क्वेअर करायचा आहे. आता four point five into four point five already आलेलं आहे किती ट्वेंटी पॉईंट ट्वेंटी फाय, म्हणजे आपल्याला वेगळं कॅल्क्युलेशन करायची गरज आहे का नाही. आता फक्त काय करणार, या ट्वेंटी पॉईंट ट्वेंटी फाय ला तुम्ही सिक्स ने मल्टिप्लाय करणार आहात. चला आपण इथे मल्टिप्लिकेशन कसं करायचं हे सुद्धा तुम्हाला इथे करून दाखवते. सिक्स फाय जा thirty, carry over three, six two जा ट्वेल्व, थर्टीन, फोर्टीन आणि फिफ्टीन, फिफ्टीनचा five, carry over one, six zero जा झिरो, कॅरी इथे वन आणि सिक्स टू जा twelve, point after two digit. So किती आला total surface area one twenty one point fifty square centimetre हा आलेला आहे या क्यूब शेप बॉक्सचा टोटल सरफेस एरिया. दोन्ही प्रश्नांची उत्तर मिळालेले आहे. कदाचित तुम्हाला चार मार्काला पण विचारतील, हा दोन मार्काला आणि हा दोन मार्काला, किंवा हा वन मार्कला, हा वन मार्कला. हं, मग जर vertical surface area of cube आला तर तुम्हाला काय सांगितलं, दोघांमध्ये फरक काय सांगितलं? व्हर्टिकल सरफेस एरिया असेल तर वरचा हा तुमचा बॉक्स आहे, त्या बॉक्सचा वरचा भाग खालचा भाग पकडायचा नाही, म्हणजे कोणता फॉर्म्युला वापरणार? Four into L square. आणि टोटल असेल तर टोटल क्यूबला तुमच्या बाजू किती? सिक्स, म्हणजे फॉर्म्युला काय येईल तुमचा? Six into L square. So अशा पद्धतीने थर्ड एक्झाम्पल पण बघितलेलं आहे. Let's move to the fourth example. Student, हे आहे तुमचं फोर्थ नंबरचं एक्झाम्पल. काय आहे फोर्थ नंबरच्या एक्झाम्पल मध्ये? Total surface area of cube दिलेला आहे. क्यूब म्हणजे माहिती ना, ज्याच्या सगळ्या बाजू काय असतात? सारख्या असतात. असा स्क्वेअर, असे दोन स्क्वेअर एकत्र आले की काय तयार होतो आपला हा अशा पद्धतीने क्यूब तयार होत असतो. या क्यूबचा आपण देताना काय दिलं त्याने? Total surface area. मग आपण गिवन मध्ये काय लिहून घेणार? पहिले त्यांनी जे दिलेलं आहे ते गिवन मध्ये लिहून घ्यायचं तुम्ही सगळ्यांनी छानपैकी. काय दिलं त्यांनी? Total surface area of cube. हे काय दिले त्यांनी आपल्याला? ऑलरेडी दिलेलं आहे. किती आहे तो? Five thousand four hundred square meter की सेंटीमीटर रे? स्क्वेअर मीटर दिलेला आहे, स्क्वेअर मीटर दिलेला आहे, सॉरी सेंटीमीटर दिलेला आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढे काय दिलेलं आहे? Find the surface area of all vertical faces and of the volume. आपल्याला काय करायचं आहे? व्हर्टिकल सरफेस एरिया त्या याचा फाइंड करायचा आहे. मग आता total surface area of cube दिलेला आहे. मग total surface area of cube दिले म्हणजे फॉर्म्युला कुठला विचार वापरायचा विचार करायची गरज आहे का तुम्हाला? नाही. Total surface area of cube दिलाय म्हणजे फॉर्म्युला पण आपण तोच यूज करणार. ठीक आहे. आपला फॉर्म्युला कुठला आहे? Total surface area of cube. Formula काय आहे तुमचा? Six into L square. Total असेल तर six into L square, vertical असेल तर दोन बाजू कमी करायच्या, वरची आणि खालची, four into L square. Already सांगितलं आहे. टोटल सरफेस एरिया ऑलरेडी माहिती, four five five four zero zero, six into L square. आता हे सोडवता आलं पाहिजे सगळ्यात महत्वाचं तुम्हाला. कसं सोडवणार? फाईव्ह फोर झिरो झिरो या दोघांमध्ये कुठलं चिन्ह नाही म्हणजे मल्टिप्लिकेशनचं. एल स्क्वेअर तसाच तसा ठेवणार, हा सिक्स इकडे आपण जाऊन डिवाइड करणार, हा इकडे मल्टिप्लायला आहे. सिक्स वन जा सिक्स, सिक्स नाईन जा फिफ्टी फोर आणि झिरो जा. ठीक आहे, म्हणजे किती आलं तुमचं? Therefore nine hundred is equal to L square. Taking square root, दोन्ही बाजूंचं काय करूया? वर्ग वर्गमूळ घेऊया. मग नऊशे कोणाचा वर्ग आहे? नऊशे आहे, नाईन हंड्रेड कोणाचा स्क्वेअर आहे? थर्टीचा ना. Therefore L is equal to thirty centimetre. Length मिळालेली आहे आपल्याला. हा, म्हणजे हा जो क्यूब आहे याची लेंथ, या सगळ्यांची लेंथ आहे ती किती मिळाली? थर्टी मिळालेली आहे. याच्यावरून तुम्ही vertical find the surface area of vertical faces विचारले म्हणजे व्हर्टिकल सरफेस एरिया. मग तो व्हर्टिकल सरफेस एरिया तुम्हाला सांगितलं, व्हर्टिकल सरफेस एरिया वरचा आणि खालचा जो भाग आहे तो मायनस करायचा. मग सहा मधून तुमचे दोन गेले, किती उरले? फोर इंटू एल स्क्वेअर. हा फॉर्म्युला यूज करणार, व्हर्टिकल Surface area. मी ऑलरेडी तुम्हाला हे ट्रिक मध्ये पण समजावून सांगितलंय. टोटल असेल तर सिक्स इंटू एल स्क्वेअर आणि व्हर्टिकल असेल तर फोर इंटू एल स्क्वेअर. आता काय करायचं आपल्याला? फक्त याच्यामध्ये किमती टाकायच्या. मग four into L square, L square म्हणजे एल किती आलाय तुमचा? थर्टी, त्याचा स्क्वेअर, थर्टीचा स्क्वेअर करणार. मग थर्टीचा स्क्वेअर किती आला रे तुमचा? Thirty into thirty nine hundred ना, नाईन हंड्रेड. ठीक आहे. सो नाईन फोर जा thirty six, three six zero zero square centimetre. हा झाला तुमचा vertical surface area of cube. प्रश्न काय विचारला त्यांनी? Find the surface area of all vertical faces. तुम्ही लिहू शकता देअरफोर the surface, काय विचारलं? The surface area of all vertical faces. Vertical फेसेसचा surface area एवढा एवढा आहे, किती? Three six zero zero square centimetre. ठीक आहे. सो अशा पद्धतीने मोठा व्हिडिओ झाला. याच्यामध्ये आपण टोटल चार उदाहरणं, practice set nine point one थोडं मोठा आहे, आठ उदाहरणं आहे, त्याच्यातले फोर एक्झाम्पल मी तुम्हाला अगदी डिटेलमध्ये समजावून सांगितले. तर तुम्ही हे उदाहरणं समजले की नाही मला कमेंट सेक्शनमध्ये लिहा आणि आवडलं असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईकही करा आणि तुमच्या दोन तीन फ्रेंड्स तरी सोबत तरी शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा फायदा होईल. सो नाईन पॉईंट वन मधले जे पुढचे एक्झाम्पल्स आहेत ते बघणार आहोत आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.